चला तर मंडळी, आज आपण मेथीचे दोन प्रकारे भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी आत्ता साधी मेथीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं मेथी धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आपण कढईमध्ये तेल घालून त्यात हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची थोडीशी भाजली की त्यामध्ये लसूण घालून घ्यायचा आहे ठेचलेला. थोडंसं परतून झाले की त्यामध्ये आपल्याला मेथी घालून घ्यायची आहे. मेथी आपल्याला हलवून घ्यायची आहे. मेथी आपल्याला चमच्याने पटकन हलवता येते. मी आत्ता मीठ घातलेले नाही. मेथी शिजायला घालताना जास्त दिसते, नंतर शिजल्यानंतर कमी होते, त्यामुळं मेथी शिजत आल्यानंतरच आपल्याला मीठ घालायचं आहे. मेथी आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. झाकून ठेवल्यामुळे थोडंसं पाणी सुटतं आणि मेथी पटकन शिजते. आता आपण मेथीमध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचं कूट घातले की मेथी थोडीशी हलवून घ्यायची आहे. आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. मेथी आपली थोडा वेळ आता झाकून ठेवायची आहे कूट शिजण्यासाठी. आता आपली Methi chi bhaji तयार आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं आपण टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर टोमॅटोही आपण चिरून घेणार आहे.
इथे मी कांदा, टोमॅटो आणि लसूण चिरून घेतलेला आहे. तेल घालून आपल्याला थोडासा लसूण त्यात घालायचा आहे. आपल्याला धुवून घेतलेली मेथी घालून घ्यायची आहे. मेथी आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायची आहे. थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे, त्यामुळे पटकन मेथी शिजते. मेथी थोडीशी शिजली की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं थोडंसं फुललं की त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे चिरलेला. थोडा आपण आधी लसूण ठेवलेला होता बाकी. त्यानंतर लसूण थोडासा लालसर झाला की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर झाला की आपण त्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. त्यामध्ये आता मसाले घालायचे आहेत. हळद, मीठ, लाल तिखट, थोडीशी धना पावडर आणि थोडासा सब्जी मसाला. ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी थोडंसं पाणी घातलेलं आहे मसाला थोडंसं तेल सुटण्यासाठी. छान आता तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आता आपण जी मेथी आधी भाजून घेतली होती ती घालून घेणार आहे. मेथी आपल्याला छान हलवून घ्यायची आहे. थोडा वेळ झाकून ठेवूया. आता मी एकीकडे गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते आपल्याला थोडंसं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
मेथी थोडा वेळ उकळी आली की ती आपली मेथी तयार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपली मेथी आता तयार आहे. तर आता आपण नंतर भेटूया अगल्या व्हिडिओमध्ये.